सिंदूर लावणे हे प्रत्येक विवाहित स्त्रीसाठी सन्मानाची बाब असते. आपल्या हिंदू धर्मात विवाह करताना पती पत्नीच्या भांगेत कुंकू भरतो तेव्हा ते दोघे 7 जन्मासाठी एकमेकांचे झाले यावर मोहर लागते. त्यामुळे सिंदूर हे सौभाग्याचे प्रतीक असून त्याची धार्मिक आणि पौराणिक कथा देखील आहे. सिंदूर हे स्त्रीच्या सौंदर्यात भर घालते. प्रत्येक विवाहित स्त्री ही सिंदूर लावल्याशिवाय अपूर्णच असते असे मानतात. त्यामुळे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी देखील महिला भांगेत सिंदूर भरतात. लग्न झालेल्या महिलेने दागदागिने, साजशृंगार केला नाही तरी चालेल, मात्र तिने भांगेत सिंदूर लावावा. यामुळे विवाहित स्त्रीचे सौंदर्य खुलते. मात्र यामागे धार्मिक आणि ज्योतिषीय कारण देखील आहे. जाणून घेऊया सिंदूर लावण्याचे महत्त्व काय आणि सिंदूर लावण्याची प्रथा केव्हापासून सुरू झाली. पौराणिक कथा. पौराणिक मान्यतेनुसार माता पार्वती या आपल्या भांगेत सिंदूर लावायच्या. असे म्हणतात की भगवान शिवाला देखील सिंदूर प्रिय होता. त्यामुळे माता पार्वतीने लावलेला सिंदूर भगवान शिवांना प्रिय असल्याने हे सौभाग्याचे प्रतीक बनले. जशी शिवशक्तीची जोडी आहे तशीच जोडी आपली असावी. जोडप्यांमध्ये प्रेम, आदर आणि स्त्रीचे सौभाग्य टिकावे यासाठी सिंदूर लावला जातो अशी धार्मिक मान्यता आहे. स्त्री शक्तीचे प्रतीक. लाल रंग हा स्त्री शक्तीचे प्रतीक मानला जातो. आदिशक्ती पार्वती आणि तिचे नवदुर्गा स्वरूप पाहता स्त्री शक्ती सदैव आपल्या संरक्षणासाठी लढत आली आहे. या शक्तीचा रंग म्हणजे लाल. हा लाल रंग संरक्षण, शक्ती आणि प्रतिनिधित्व करतो. त्यामुळे सिंदूर हा लाल रंगाचा असल्याने आपल्या पतीच्या संरक्षणासाठी, त्याच्या दीर्घायुष्यासाठी स्त्रिया आपल्या भांगेत सिंदूर लावतात असे म्हणतात. माता सीताला प्रिय सिंदूर. माता सीता देखील आपले पती राम यांच्या दीर्घायुष्यासाठी भांगेत सिंदूर लावायच्या. एक दिवशी माता सीता आपला शृंगार करत असताना हनुमानजींनी त्यांना भांगेत सिंदूर लावताना पाहिले. त्यावेळी त्यांनी माता सीतेला विचारले, माता तुम्ही हे काय लावत आहात? त्यावर माता म्हणाल्या, हा सिंदूर आहे आणि तो मी प्रभू श्रीराम यांच्या दीर्घायुष्यासाठी लावते. हे ऐकून हनुमानजी प्रसन्न झाले आणि त्यांनी विचार केला, जर माता केवळ भांगेत सिंदूर लावून रामजींचे आयुष्य वाढणार असेल तर मी संपूर्ण शरीराला सिंदूर लावतो, ज्यामुळे ते दीर्घायुष्य होतील. अशा प्रकारे आपल्या प्रिय प्रभू श्रीराम यांच्या दीर्घायुष्यासाठी हनुमानजींनी देखील सिंदूर लावला आहे. त्यामुळेच हनुमानजींना सिंदूर अर्पण करतात.